नमस्कार, मी निखिल डवरे आणि आपण पाहत आहात live marathi. आज आपण आलो आहोत चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये, तर जाणून घेऊया येथील काही मतदारांचे मत. नमस्कार दादा.
नमस्कार सर.
चालू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सतरा उमेदवार रणांगणामध्ये आहे, तर या सतरा उमेदवारापैकी आपण या वेळचा चंदगडचा आमदार म्हणून कोणाला निवडून द्याल?
आम्ही नक्कीच शिवाभाऊंना यांना आम्ही आता निश्चय केलेला आहे की आम्ही शिवाभाऊंना या टायमाला फर्स्ट प्रायोरिटीमध्ये आज त्यांना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे त्यांना.
आपल्या मतानुसार दादा की आज शिवाजीराव पाटील साहेबांना आपण निवडून देणार आहात, पण यामागचं कारण काय?
कारण आत्तापर्यंत आत्ता ज्या आम्ही विद्यमान आमदार किंवा त्यांच्या पूर्वीचे ज्यांनी बघितलं त्यांनी कधीच त्यांनी आत्तापर्यंत आमच्या गावी त्यांनी व्हिजिट केलं नाही. ज्यावेळेला निवडून यायच्या आधी त्यांनी एक वेळ व्हिजिट केलं, त्याच्यानंतर परत त्यांचं कधी आम्ही तोंड बघितलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही आता विचार केला की नवीन कोणतरी चेहरा आपल्या ह्याच्या गावामध्ये किंवा आपल्या चंदगड मतदारसंघामध्ये असावा, असे या ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही एप्रिल मेमध्ये आमच्या गावचा महागाव आजरा रोड जवळजवळ तीन किलोमीटर झाला, तो एप मेच्या मेमध्ये त्याचं पुरा काम झालं आणि त्याच्यानंतर जून जुलैमध्ये जून जुलैमध्ये पाऊस आला आणि त्या पावसामध्ये जवळजवळ अर्धी खडी निघून गेली. म्हणजे हा अंधा कारभार किंवा अंधा जो अंधाधुंद कारभार आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला काय नवीन आमदार किंवा हा आपल्याला महत्त्वाची गोष्टी आहेत या.
या संदर्भात मग भाऊंच्याकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे की भाऊंच्या कामाच्या विषयी किंवा विकास कामांच्या विषयी आपण काय सांगू शकाल?
नक्कीच म्हणजे न ज्यावेळा कसं आहे की नवीन ज्यावेळा आमदार होईल त्यांचं नक्कीच त्याच्यात भरपूर योगदान असेल, कारण त्याला आत्तापर्यंत योगदान मिळालं नाही आणि ते आमदार नसतानासुद्धा त्यांनी भरपूर अशी काही कामं केलेत, शंभरहून अधिक कोटी. आणि आमच्या गावालासुद्धा आत्ता सध्याच थोडा फंड आम्हाला त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यांनी त्याच्यामुळं आम्ही काय आमचा प्रयत्न आहे की आम्ही कालच आमच्या हरूरमधून आम्ही पन्नास बाईकची रॅली आज आम्ही किन्यामधून आम्ही चार पाच गावे करून आम्ही किन्यामध्ये आम्ही घेऊन गेलो होतो त्यांच्यासाठी.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.